Divya Marathi news, parola किल्ला विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत आणि आज आपण पाहणार आहोत जळगाव जिल्ह्यातील पारोळा किल्ल्याची कहाणी. हा किल्ला इतिहास, संस्कृती आणि वारसा यांचा संगम आहे. पण आज तो अतिक्रमण, घाणपाणी आणि दुर्लक्षामुळे संकटात आहे. सोळाव्या शतकात बांधलेला हा किल्ला मराठा साम्राज्याच्या काळात सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा होता. झाशीच्या राणीचा महेरघर म्हणूनही पारोळा ओळखला जातो. ब्रिटिश काळातही या किल्ल्याचा वापर झाला. आजही त्याच्या भिंतींवर त्या काळाच्या गाथा कोरलेल्या दिसतात. आज मात्र किल्ल्याच्या परिसरात अतिक्रमण वाढले आहे. काही ठिकाणी घाणपाणी साचलेले आहे. स्थानिकांनी सांगितले की या घाणपाण्यामुळे दुर्गंधी होते आणि पर्यटकांना अडचणी येतात. यामुळे किल्ल्याचे सौंदर्य हरवत आहे. स्थानिक नागरिक सांगतात, हा किल्ला आमच्या ओळखीचा भाग आहे, पण आता तो जीर्णावस्थेत आहे. पर्यटक आले की अभिमान वाटतो, पण त्यांना दाखवायला फारसं शिल्लक राहिलं नाही. घाणपाणी बंद झालं तर पर्यटकांना चालना मिळेल आणि बाजारपेठेलाही फायदा होईल. पारोळा किल्ला पर्यटन स्थळ म्हणून विकसित झाला तर स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होईल. बाजारपेठेला चालना मिळेल, रोजगाराच्या संधी निर्माण होतील. झाशीच्या राणीशी जोडलेला हा वारसा पर्यटकांना आकर्षित करू शकतो. पारोळा किल्ला हा केवळ दगडांचा बांधकाम नाही, तर आपल्या इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. त्याचे जतन करणे ही आपली जबाबदारी आहे. अतिक्रमण थांबवून, घाणपाणी बंद करून आणि पर्यटनाला चालना देऊन आपण या वारशाला पुन्हा उजाळा देऊ शकतो. Divya Marathi न्यूजसाठी मी.